नमस्कार, मी शरद खेडेकर. आपलं Kokankar Kaustubh या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्हाला माहिती आहे, आज गणपतीचे दिवस आहे आणि आपल्या दीड दिवसाच्या गणपतीचे आज विसर्जन होणार आहे. तर थोड्याच वेळात पाहूया. पूजेला थाली आणून ठेवला आहे आणि गणपतीसाठी नैवेद्य
आवडायचं खायला म्हणून ते.
आणि हे मोदक.
पूर्वा.
तर मित्रांनो, आम्ही जात आहे आता विसर्जनला. तर चला,
आणि पद्धत
आपला गणपती येत आहे. हा बघा आपला गणपती. आता आपण मोरया. मित्रांनो, आपण निघालेलो आहे गणपती विसर्जन करायला. मोरया मोरया. आपण आता आहे सगळे पाठी आहे, मस्त सगळेजण पाठी आहे. गणपती येतोय. गणपतीचा जय जयकार. मोरया. आपला गणपती मारवे बीचला विसर्जन होणार आहे. हरवर्षी सारखं मारवे बीचला विसर्जन होणार आहे. मोरया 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 मोरया. गणपतीचा जय जयकार. तर मित्रांनो, आपल्याला मारवे बीचला पोहोचायला दहा दहा वीस दहा पंधरा वीस मिनिटं लागणार. तर आपण पोहोचू जरा थोड्या वेळात. गणपतीचा जय जयकार. मित्रांनो, सगळे लोक येतात आहे, सगळे काकी दीदी सगळे लोक आहे.
जय जयकार.
आपण आलेलो आहे मारवे बीचला. मारवे बीच जरा समोरच आहे, समोरच आहे मारवे बीच. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय मारवे बीचच्या इथे. सरळच आहे, पाच मिनिटं लागेल.
गेले गावाला.
चैन पडे ना आम्हाला, चैन पडे ना आम्हाला. मस्त गणपतीचा उत्सव, मस्त विसर्जन होतोय आमचा दीड दिवसाचा गणपती. आम्हाला खूप मजा येते. सगळे लोक आहे इथे. मंगल मूर्ती.
मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
अरे गणपतीचा जय जयकार.
मित्रांनो मित्रांनो आपण ही फुलं घेतली आहे उडवायला. मित्रांनो, मोरया. ना आपण पोहोचलो आता आक्सा बीचला, पण आक्सा बीच इथे नाही. आपण रस्त्यावर पूजा करत आहे, गणपतीची आरती करत आहे.
थोड्याच वेळात आपला गणपती विसर्जन होणार आहे. थोड्याच वेळात आपल्याला गणपती विसर्जन करायला मिळालं नाही, कारण की लय गर्दी होती म्हणून.
आपल्या घरातली पिशवी कुठली आहे?
मित्रांनो, आपण निघालेलो आहे. मित्रांनो, आता आपण प्रसाद आणलेला आहे ना, तो आपण खाऊया. प्रसाद आणला तो आपण खाऊया. मित्रांनो, आपण घरी आलेलो आहे. आरती आरती केली, तर आपण आता जेवणार आहे. बिर्याणी आणली, आपण जेवूया. बघा बिर्याणी. मित्रांनो, हे बघा बिर्याणी मस्त, दोन किलोची,
दोन किलो दोन किलो म्हणजे दोन किलोचं चिकन आहे.
तीन किलो चिकन, दोन किलो बिर्याणीवर ताव मारणार आहे मस्त प्रकारेने. आपण जरा थोड्या वेळाने जेवून घेऊया आपण.
मी पण घरी रात्र पण बघूया पिक्चर पाहिजे.
काय पण असंच झालं सगळे लोक
कट्टल बघूया, कट्टल उभा, कट्टल बघूया, कट्टल. एक कॉमेडी पिक्चर आहे.
साईडला करून
कट्टल बघूया, कट्टल.
नाही, नाव ऐकलंय.
एक नंबर पिक्चर आहे.
मग तो बघूया.
होय होय होय. ए, तू बस ना जागेवरती.
थांब रे, गायला पुढे सुरुवात करतो, थांब जरा.